संग्राम किती क्रांतिकारकांची बलिदान, किती मोठा संग्राम, किती क्रांतिकारकांची बलिदानी, किती मोठा संघर्ष, किती मोठा इतिहास, किती मोठा संघर्ष, किती मोठा इतिहास. हे सारे कशासाठी, हे सारे कशासाठी? महान भारताच्या अखंडित्वासाठी, महान भारताच्या अखंडित्वासाठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणी, मी ओवी अशोक लिगाडे. आज मराठवाडा मुक्तिदिन निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रथम देशभक्त स्वामी रामानंद तीर्थ, हुतात्मे गोविंदराव पानसरे, रविनारायण गोविंदभाई श्रॉफ आदी ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना माझा मानाचा मुजरा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून अजूनही मुक्त झाला नव्हता. कधी संपेल माझी गुलामगिरी, कधी संपेल माझ्यावरील अन्याय, कधी संपेल माझे पारतंत्र्य, यासारखे असंख्य प्रश्न मराठवाड्यातील जनता नियतीला विचारत होती. 15 ऑगस्ट 1947 रोजी सारा देश स्वातंत्र्यरूपी गोडफळे चाखत होता, पण त्याचवेळी भारतातील 565 संस्थांपैकी हैदराबाद, काश्मीर आणि जुनागडही स्वातंत्र्याची वाट पाहत होते. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्तीसंग्राम सुरू झाला. अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. हजारा सलाम या दिवसाला महाराष्ट्रात एक राष्ट्रीय सण आला. मराठवाडा मुक्तीसंग्रामातील अनमोल कार्य केलेले नेते म्हणजे गोविंदभाई श्रॉफ. काळाच्या पुढे अवघड विषय सहजपणे हाताळणारे गोविंदभाई श्रॉफ. गोविंदभाई श्रॉफ हे साधे सुधे नव्हते, तर एक चालते बोलते विद्यापीठ होते. गोविंदभाई श्रॉफ यांचं पूर्ण नाव गोविंददास मनुलाल श्रॉफ. त्यांचा जन्म 24 जुलै 1911 रोजी विजापूर येथे झाला. गोविंदभाई श्रॉफ गांधी विचाराचे होते. ते त्यांच्या वागणुकीमुळे लोक त्यांचा आदर करीत. ते एक स्वातंत्र्य सैनिक होते. स्वातंत्र्य लढाईबरोबरच ते मराठवाड्यातील व आंध्र प्रदेशातील शिक्षण क्षेत्रात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. मराठवाड्यातील विकासासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. तसेच रेल्वे मार्गासाठी त्यांनी मोर्चा व आंदोलने केली. 1992 रोजी मध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्कार देऊन सन्मान केला. अशा या महान नेत्याचे 21 नोव्हेंबर 2002 रोजी निधन झाले. यांच्या कार्याला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय मराठवाडा. धन्यवाद.